हर हर महादेवाच्या जयघोषात लाखो शिवभक्तांच्या उपस्थितीत जागृत देवस्थानाच्या देवस्वारांच्या साक्षीने श्री क्षेत्र कुणकेश्वर येथील महाशिवरात्री निमित्तचा यात्रोत्सव बुधवार मोठ्या उत्साहात साजरा. या यात्रोत्सवाला राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांनी प्रमुख उपस्थिती दर्शविली. राज्यभरातून लाखो शिवभक्तांनी श्री कुणकेश्वरचे दर्शन घेतले. मंगळवारी रात्री 1 वाजता पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते मानाची पूजा संपन्न झाली. त्यानंतर पहाटेपासून दर्शनास सुरुवात झाली. पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. या यात्रोत्सवाच्या निमित्ताने श्री कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट, ग्रामपंचायत, पोलीस व प्रशासन अहोरात्र मेहनत घेत आहेत. यात्रोत्सव निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी नियोजनबद्ध कार्यक्रम आखण्यात आला आहे. पालकमंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली भाविकांना सुलभ दर्शन व्हावे यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. दुपारच्या सत्रामध्ये माजी केंद्रीय मंत्री तथा खासदार नारायण राणे यांनी सहपत्नी श्री कुणकेश्वरचे दर्शन घेतले. यावेळी त्यांच्यासमवेत पालकमंत्री नितेश राणे व अन्य पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी खासदार नारायण राणे यांचा देवस्थान ट्रस्टच्या वतीने सन्मान करण्यात आला. खासदार नारायण राणे यांनी या यात्रेच्या नियोजनाबद्दल समाधान व्यक्त केले. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थिती दर्शविली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी श्री कुणकेश्वरचे दर्शन घेतले. यावेळी देवस्थान ट्रस्टच्या वतीने ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ तेली आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांचे शाल व श्रीफळ देऊन स्वागत केले व शंकराची मूर्ती त्यांना भेट म्हणून दिली. यावेळी व्यासपीठावर माजी केंद्रीय मंत्री नारायणराव राणे, पालकमंत्री नितेश राणे, आमदार रवींद्र फाटक, आमदार निलेश राणे, आमदार किरण सामंत, जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, उपनेते संजय आंग्रे, अशोक सावंत यांच्यासह अन्य पदाधिकारी आणि देवस्थान ट्रस्टचे प्रमुख पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री नितेश राणे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे भरभरून कौतुक केले आणि आभार मानले. पाहूया काय म्हणाले पालकमंत्री राणे.
आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं मला आभार या कारणामुळे मानायचं आहे की साहेब मुख्यमंत्री असताना गेल्याच वर्षी आमच्या या भागातून जाण्यासाठी एक महत्त्वाचं पूल रेवस ते रेवंडी या अंतर्गत 180 कोटीचं एक महत्त्वाचं पूल आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्या सगळ्या जणांना दिलेलं आहे. त्याचं कामही येणाऱ्या काही महिन्यामध्ये सुरू राहणार आहे, सुरू होणार आहे आणि त्यासाठी पाठपुरावा आमचे फाटक साहेबांनी.
त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आणि दर्शन घेण्याची इच्छा होती. खरं म्हणजे योग लागतो, तो योग आज आला आणि म्हणून इकडे नितेश राणे आहेत कुणकेश्वर मंदिर आणि तिकडे आंगणेवाडीला निलेश राणे. खरं म्हणजे याला देखील भाग्य लागतं की अशी दोन्ही देवस्थानं दोघांच्या मतदारसंघात आहेत. महादेवाच्या मंदिरामध्ये लाखो शिवभक्त पूजा अर्चा श्रद्धेने करतायत आणि एक अतिशय चांगलं वातावरण, पवित्र वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात, देशभरात पाहतोय. काल
राजकीय पुढाऱ्यांच्या उपस्थितीबरोबर लाखो भाविकांनी या यात्रोत्सवात श्री कुणकेश्वरांचे दर्शन घेतले. या निमित्ताने कुणकेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. शिवाय सुलभ दर्शन होण्यासाठी रांगा लावण्यात आल्या होत्या. ठिकठिकाणी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. मंदिर परिसरामध्ये फुलांची आरास लक्षवेधी ठरत होती. मंदिर परिसरामध्ये सतत भजनाचा सूर ऐकण्यास मिळत होता. त्यामुळे वातावरण चैतन्यदायी झाले होते. मंदिर परिसरामध्ये वृद्ध यात्रेकरूंना सिंधुदुर्ग जिल्हा पोलिसांच्या वतीने खास विशेष कक्ष तयार करण्यात आला होता.
पोलिसांची भूमिका ही महत्त्वाची असते. त्याचप्रमाणे या जत्रोत्सवामध्ये विविध वयोगटाची माणसं येतात, ज्येष्ठ नागरिक देखील आहेत, यांच्यासाठी देखील जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून विशेष सुविधा केली. अधीक्षक कार्यालयाकडून भरपूर सहयोग आहे, भरपूर मेहनत
दीनानाथ मुंगेकर यांच्याकडून 5000 रुपयाची 5001 रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे.
चांगले सहकार्य केलेलं आहे.
बाळकृष्ण दीनानाथ मुंगे.
ओके.
जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अगरवाल सर यांच्या संकल्पनेतून ज्येष्ठ नागरिक कक्ष आणि ज्येष्ठ नागरिक प्रत्येक पोलीस स्टेशनला आणि जिल्हा स्तरावर स्थापन झालेला आहे. या जिल्ह्यातले दोन मोठे बंदोबस्त आंगणेवाडी आणि कुणकेश्वर या दोन्ही ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांची चांगली सोय व्हावी, त्यांना मदत व्हावी यासाठी SP सरांच्या संकल्पनेतून हा कक्ष या दोन्ही यात्रेत स्थापन केलेला आहे आणि त्याचा आम्ही ज्येष्ठ नागरिकांचे त्यांना त्या ठिकाणी बसवून त्यांना त्यांच्या समस्या सोडवण्याचं काम करत आहोत.
तर आरोग्य विभागाच्या वतीने आरोग्य यंत्रणा सज्ज होती. यात्रेकरूंना उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून मंडप बांधण्यात आले होते. तर पिण्याच्या पाण्याची सोय देखील ठिकठिकाणी ठेवण्यात आली होती. ठिकठिकाणी देवस्थान ट्रस्टचे स्वयंसेवक चोख जबाबदारी बजावताना दिसत होते. या यात्रोत्सवात बुधवारी दुपारनंतर देवस्वाऱ्यांनी आपली उपस्थिती दर्शवली. त्यामुळे या मंदिरामध्ये चैतन्यदायी व आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले. विविध ठिकाणावरून जागृत देवस्थाने आपल्या लवाजमासहित श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे दुपारनंतर दाखल होऊ लागल्या. एकापाठोपाठ एक अशा देवस्वाऱ्या मंदिर परिसरात आल्या. या देवस्वाऱ्यांबरोबर हजारो ग्रामस्थ उपस्थित होते. पाहुयात हे क्षण.
चला पुढे सारखा तुम्ही.
श्रीदेव नागेश्वर मारुती मंदिर कणकवली या देवस्थानाचं या ठिकाणी आगमन झालेलं सर्व भाविकांचं, देवस्वामीसोबत आलेल्या सर्व रयतेचं.
आंबोळे ती का तीर्थावर आणूची पद्धत हा. तो 6 वर्षांनी आम्ही गाव एकत्र येऊ हा त्यामुळे.
सोहळ्याला सहभागी झालेले आहेत. या निमित्तानं कुणकेश्वर देवाची आणि दाभोळ येथील ते जी देवस्थान आहे त्या देवस्थानाची गाठीभेटी काही क्षण.
कुणकेश्वर यात्रेच्या निमित्ताने समुद्रकिनारी यात्रेकरूंसाठी विशेष सुविधा करण्यात आली. शिवाय कुणकेश्वर मंदिराच्या अवतीभोवती विविध प्रकारची दुकाने थाटण्यात आली होती. मंदिरापासून काही अंतरावरती बस स्थानक व वाहनतळ याची सोय करण्यात आली होती. तर दुतर्फा विविध प्रकारच्या दुकानांची मांडणी करण्यात आली होती. यामध्ये कपड्यांची दुकाने, खेळण्याची दुकाने यासह खाद्यपदार्थांची, मिठाईची दुकाने विशेष करून होती. आकाश पाळणा यासह विविध खेळणी या यात्रोत्सवात मांडण्यात आली होती. कोकणातील यात्रोत्सवामध्ये स्थानिकांसह परजिल्ह्यातील व्यापारी आपली दुकाने थाटतात. या निमित्ताने कोट्यावधी रुपयांची उलाढाल होते. त्यामुळे यात्रोत्सव अनेक व्यापाऱ्यांना आर्थिक बळ देऊन जातात. आध्यात्मिक व व्यावहारिकदृष्ट्या यात्रोत्सवांना मोठे महत्त्व आहे.
धन्यवाद. आज या ठिकाणी आल्यावर अगदी प्रसन्न वाटतंय आणि मालवणी लाईफ यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सण, उत्सव, रीतिरूढी, परंपरा जगासमोर पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो यूट्यूबच्या माध्यमातून. तसंच आपल्या कोकणातील व्यावसायिक उद्योजकांना देखील प्रमोट करण्याचं काम करतो. आज या ठिकाणी आल्यानंतर असं दिसून आलं की आजूबाजूला जी दुकानं आहेत ती आपल्या इकडच्या लोकल स्थानिक व्यावसायिकांची आहेत आणि जर असे सण उत्सव जर मोठे झाले तर नक्कीच एक व्यवसायाची संधी या स्थानिकांना अशा उत्सवातनं मिळते, कारण असंख्य भाविक या ठिकाणी देशभरातनं असतील, आपल्या महाराष्ट्रातनं असतील, सगळीकडनं येतात आणि त्याच्यातनं कुठेतरी आपल्या स्थानिकांना रोजगाराची संधी मिळते. देव कधीच तथास्तु म्हणून कोणाची वृद्धी होत नाही. जर आपण असे उत्सव मोठे केले तर नक्कीच लोकांना त्याचा चांगला फायदा होईल.
श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे भरणारे यात्रोत्सव यशस्वी करण्यासाठी श्री श्री कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्टची मंडळ अहोरात्र प्रयत्न करतात.
शिवरात्री जो महा उत्सव सोहळा जो चालू झालेला आहे, त्याची सुरुवात साधारण 2:30 वाजता या ठिकाणी पालकमंत्री माननीय श्री नितेशजी राणे यांच्या हस्ते पूजा आली. त्यानंतर या ठिकाणी खासदार श्री नारायणराव राणे, त्यानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, त्यानंतर रवींद्र फाटक, आमदार किरण सामंत आणि आमदार श्री निलेश राणे या महनीय व्यक्तींच्या या ठिकाणी देवाच्या दर्शनासाठी येण्याचा योग या ठिकाणी जुळून आला. त्यानंतर प्रामुख्याने जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन, त्यानंतर ग्रामपंचायत कुणकेश्वर आणि ग्रामस्थ यांच्या सहकार्याने खूप उत्साहात हा महाउत्सव सोहळा पार पडतोय. त्याचप्रमाणे ज्या यावर्षी 10 देवस्वाऱ्यांचं आपण नियोजित आगमन होणार होतं, बहुतांशी देवस्वाऱ्यांचं या ठिकाणी देवभेटीसाठी आगमन झालेलं आहे आणि कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता सर्व व्यवस्थितरित्या पार पडलेलं आहे आणि उत्साह एकदम परमोच्च बिंदूला पोचलेला आहे. 44 वर्षानंतर या ठिकाणी महाकुंभ मेळ्याची सांगता आणि तो हा सुवर्णयोग जुळून आला. त्यामुळे आम्हाला अगोदरच कल्पना होती की यावर्षी गर्दीचा उच्चांक होणार आहे. त्या दृष्टीने जिल्हा प्रशासन म्हणा किंवा ग्रामपंचायत स्तरावर किंवा आमची जी ट्रस्ट बॉडी किंवा ग्रामस्थ या सर्वांनी आम्ही अगोदर गाववार वाडीवार बैठका घेतल्या नियोजनाच्या आणि त्या दृष्टीने आमचे जे प्रयत्न झाले.
समुद्राच्या नजीक असलेले श्री क्षेत्र कुणकेश्वर यात्रा आध्यात्मिकतेबरोबर पर्यटनाचा आनंद देखील मिळण्यासाठी महत्त्वाची आहे. पहाटेपासून सुरू असलेल्या या यात्रेत रात्र उशिरा लोकांनी मोठी गर्दी केली होती. Number 1 Nirdhar news, Kunkeshwar.